नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण दररोज देवपूजा करतो. आपण दररोज रोज आपल्या देवांना आंघोळ घालत असतो, पण आपल्याला आपण केलेल्या पूजेचे फळ आपल्याला मिळत नाही. हे कितीही सेवा केल्या, कितीही उपासना केल्या तरी आपल्याला यश मिळत नाही. घरात सुख समृद्धी नांदत नाही. मग आपल्याला मनात वाटते की आपल्या आपण एवढी देवपूजा करतो पण आपल्या घरात नेहमी भांडण का होतात? आपल्या पूजेचे फळ आपल्याला हवे तसे आपल्याला का मिळत नाही? तर देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम आपण पाळावे लागतात. आता हे नियम कोणते तर आज आपण बघणार आहोत. अगदी छोटे छोटे नियम आहेत. आपण हे नियम पाळले तर आपल्याला केलेल्या या देवपूजेचे पूर्ण फळ मिळत असते. आपण सर्वजण आपल्या घरामध्ये दररोज देवपूजा करतो. तुटकी फुटकी का होईना आपण देवपूजा करत असतो आणि आपण असेही म्हणतो की नाही केल्यापेक्षा देव देवपूजा केलेली ना ती बरी. पण खरं सांगायचं झालं तर बघा, आपण देवपूजा जी करतो ते आपल्याला ह्या देवपूजेचं संपूर्ण फळ जर पाहिजे असेल तर आपल्याला या काही नियमाचं पालन आपण नक्की केलं पाहिजे. तुम्ही जर ह्या गोष्टी लक्षात ठेवून जर देवपूजा करत असाल तर त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळतं. काही जण म्हणतात की आम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याचं काही फळ मिळत नाही किंवा त्याच्या घरामध्ये त्यांच्या घराला काही दोष लागतात. काही दोष लाग का लागतात? तर तुम्ही हे देवपूजा करताना या तुमच्याकडून कळत नकळत या चुका होत असतात, म्हणून तुम्हाला दोष लागतात. तुम्ही तुम्ही जर चॅनलवर पहिला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि का कमेंट कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर चला सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण दररोज देवपूजा करतो. देवपूजा करताना सर्वात अगोदर आपला दिवा हा प्रज्वलित करायचा असतो. आपण काय करतो, आपली देवपूजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर आपण दिवा लावतो. हे अगदी चुकीचे आहे. आणि अगरबत्ती लावतो हे सर्वात असतो, पण असं न करता देवपूजा करण्याच्या करताना सर्वप्रथम तुम्ही देवाला दिवा लावून घ्यायचा आहे. तुम्ही दि दिवा शेवटी लावताना तोच तुमच्या सुरुवातीला लावा. कोणतीही पूजा करताना आपल्याला ती अग्नीच्या साक्षीने करायची असते, म्हणून त्याची त्याचे तुम्हाला संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत असते. तुम्ही जर का ही एक चूकत करा करत असाल तर आजपासूनच ही देवपूजा करताना सर्वप्रथम तुम्ही तुमच्या देवघरातील दिवा प्रज्वलित करून घ्या. तो दिवा तुम्हाला अगोदर खाली एका बाजूला साईडला ठे दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायला बसायचं आहे. आता कित्येक जण ब बघा, गावाकडची लोकं असू द्या किंवा भरपूर जण लोक लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात. काही ठिकाणी जुने आजी आजोबा असतात, ते फक्त देवपूजा करायची आहे म्हणून देवपूजा करतात. परंतु देवपूजा करायला घेतलं तेव्हा बसताना आपण आसन घेऊन बसलं का हे बघत नाही. आपण जेव्हा देवपूजा करतो ना तेव्हा आपण सर्वप्रथम आपण आसनवरती बसून देवपूजा करायला बसायला पाहिजे. दररोज देवपूजा करण्यासाठी एक वेगळं आसन तयार करा आणि या आसनावर बसून तुम्हाला देवपूजा करायची असते. देवपूजा करताना कधीही जमिनीवर बसून देवपूजा कधीच करू नका. बघा, हे देखील तेवढेच महत्त्वाची गोष्ट आहे. आपण म म्हणतो जाऊ दे, खाली बसून देवपूजा केली तर काय होतील, परंतु असं नका करू. ही देखील एक चूक आहे. आपल्याकडे नकळत कळत नकळत ही एक चूक होत असते.
ही देखील खूप महत्त्वाची गोष्ट आहे. याचा देखील दोष आपल्यालाच आणि आपल्या घराला लागत असतो. याचे परिणाम आपल्या घरातील सर्वांना भोगावे लागतात. तेव्हा देवपूजा करताना स सर्वप्रथम तुम्ही एक आसन घेत चला. देवांना आंघोळ कशी घालायची? बघा, आपण काय करतो, एक भांडं घेतो, एक मोठं कटोरी घेतो किंवा एक देवाचं गंगाळ घेतो, त्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव त्याच्यामध्ये बुडवून त्यांना आंघोळ घालतो घालत असतो. तर बघा, असं का असं का करायचं? आपल्याला असं कधीच करू नये. किंवा तुम्ही काय करता, एक परात घेता, एक कटोरी घ्या किंवा एक भांडं घेता, सर्व देव ते त्याच्यामध्ये ठेवता, सर्व देवावर प तांब्याने पाणी ओतत असतात. तर आपल्याला आपल्याला देवाला अशी आंघोळ चुकूनही घालायची नाही आहे. बघा, त्यामुळे आपल्याला शंभर टक्के तर दोष आपल्याला लागतच असतात. याची काळजी आपल्याला या या याची म्हणजे ही चूक आपण करतो आणि याचे दुष्परिणामही आपल्यालाच भोगावत ला भोगावे लागत असतात. देवांना आंघोळ घालण्यासाठी तुम्ही सर्वप्रथम काय करावा, सर्व देव तुम्ही एका भांड्यात एका ताटलीत काढून घ्या. त्यानंतर एक तांब्याचा तांब्या भरून घ्या आणि ज्या भांड्यात तुम्हाला देवाला आंघोळ घालायचे आहे ते गंगाळ किंवा कटोरी, कुठल्याही भांडं म्हणजे कोणतंही कटोरी असू द्या, ते भांडं घ्या. त्यानंतर आपल्याला आपल्या डाव्या हातामध्ये एक देवाची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये पाणी भरून भरलेला तांब्या घ्यायचा आहे आणि या उजव्या हाताने आपल्याला डाव्या हातातल्या मूर्तीवर पाणी घालायचे आहे. तुम्ही मूर्ती त्या भांड्यात ठेवा, वरतून पाणी पाणीही घाला. ही एका ए एका मूर्तीला एक वेळेस आंघोळ घालून घ्या. त्यानंतर ही मूर्ती तुम्ही साईडला ठेवा. दुसरी मूर्ती ती हातात धरा आणि उजव्या हाताने या मूर्तीवर पाणी घाला आणि बोटाने त्या मूर्तीला चोळा आणि मूर्ती त्या मूर्तीला आपण आंघोळ घाला. तर अशा पद्धतीने एका एक एक मूर्ती करून तुम्ही प्रत्येक देवाला आंघोळ घालू शकता. किंवा मग तुम्ही एका भांड्यात एखादा छोटासा ग्लास घ्या, तो पालथा ठेवा, त्यावर मूर मूर्ती ठेवा आणि मग आंघोळ घाला.
हम्म.
किंवा एक एक छोटासा पाट घ्या, हा पाट हा पाट तुम्ही त्या प्रत्येक देवाला आंघोळ घालू शकता.
అట్లా చేయాలా హ్మ్. పాట
तुम्ही तुम्हाला देवांना कधी एकत्रित आंघोळ घालायचे नाही. असे जसे की बघा, आपण आपल्या घरामध्ये एकत्र आंघोळ करतो का? एका बादलीत सर्वजण आंघोळ करतो का? नाही ना. त्याचप्रमाणे देवाला देखील आपल्याला वेगळं ठेवायचं असतं. थोडा जास्तीचा वेळ आपल्याला लागू शकतो, परंतु आपण देवपूजा करतो त्याचं फळ आपल्यालाही पूर्ण मिळालं पाहिजे. या हेतूने आपल्याला देवपूजाही करायची असते. त्यानंतर बघा, आपण जे देवांना आंघोळ घातलेलं पाणी आहे ते पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातलं जातं. तर आपल्याला अशी चूक चुकूनही करायची नाही आहे. तुळशी मातेचा एक स्वतंत्र पावित्र्य आहे, ती एक स्वतंत्र देवी आहे. माता लक्ष्मीचं दुसरं रूप तुळशीला मानलं जातं. त्यामुळे ही देवपूजा केलेलं पाणी आपण तुळशीला कधीही घालू नका. बघा, त्यामुळे देखील तुम्हाला खूप दोष लागतात. याची देखील दखल घेतली पाहिजे.
హ్మ్.
याचेच दुष्परिणाम आपल्यालाच भोगावे लागतात ना. कळत न कळत आपण परंतु प चूक आपण हे करतोच, आपल्यालाही याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. आता हे आंघोळ घातलेलं पाणी काय करायचं, तर आपण सर्वप्रथम ते आंघोळ घातलेलं पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता. त्याप्रमाणे फुलांचा किंवा झाडांच्या कुंड्या असतील तर त्यामध्ये तुम्ही थोडं थोडं करून हे पाणी तुम्ही तुळशी तुळ सॉरी तुळशीला नाही, एका झाडाखाली ओतायचं आहे.
హ్మ్. హ్మ్.
हे पाणी कधीही तुम्हाला रस्त्यांच्या पायदळी ओतायचं नाही किंवा तुमच्या वॉश बेसिनमध्ये तर चुकूनही टाकायचं नाही. तुम्हाला हे पाणी ओतायचं नाही. पाणी कोणाच्या पायाखाली येईल असं देखील आपल्याला ओतायचं नाही. बघा, त्यामुळे आपल्याला देवाच्या पाण्याचे हे पवित्र राखलं जातं, कारण हे जे पाणी आहे ते तीर्थ म्हणून आपण पीतसुद्धा असतो. आता सर्वप्रथम सर्वात महत्त्वाचे म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण पाणी घेतो. हे पाणी कसं घ्यायचं, कोणतं घ्यायचं, तर बघा बऱ्याच ठिकाणी हे पाणी आंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि पाणी हे देवपूजेसाठी वापरतात. तर आपल्याला असं कधीच करायचं नाही. तुम्ही आंघोळ करून पाणी भरत भरून घेत चला. त्यानंतर तुम्ही देवपूजेसाठी हे पाणी भरून ठेवायचं आहे. देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेतात हे पाणी स्वच्छ तुम्हाला घ्यायचं आहे. आंघोळ करूनच हे पाणी तुम्हाला भरून ठेवायचं आहे. आता ज्याच्या ज्याच्याकडे पाणी चार चार दिवसांनी येत असतं किंवा आठ आठ दिवसांनी येतं त्यांनी काय करायचं, तर बघा तुमच्याकडे ज्या दिवशी पाणी येतो ना त्या दिवशी तुम्ही आंघोळ करून पाणी भरून कळशी भरून किंवा हंडा भरून स्वतंत्र ठेवत चला. तुमच्या देवांसाठी तुमच्या देवघरामध्ये एका साईडला भरून ठेवू शकता आणि दररोज त्या पाण्याने तुम्ही देवाची पूजा करू शकता. चुकूनही आपल्याला बिना आंघोळीच्या देवासाठी पाणी भरून ठेवायचं नाही किंवा पारशा हाताने तुम्हाला त्या पाण्याला स्पर्शसुद्धा करायचा नाहीये. तुम्ही तुमच्या घरामध्ये पाणी भरून ठेवता त्या पाण्याला इतरांनी बिना आंघोळीचा आंघोळीच्या व्यक्तीने कोणी स्पर्श करा कर, कर म्हणजे स्पर्श करू नये. हात लावता असेल तर तेच पाणी जर का तुम्ही देवपूजेसाठी वापरत असाल तर तुम्ही चुकूनही अशी चूक करू नका. यानंतर बघा, तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा दिवा लावत असाल तर तो कुठे लावायचा. तुम्ही जर का तेलाचा दिवा ला दिवा लावत असाल तर तुम्ही तो दै दैव दैवाच्या उजव्या दे म्हणजे देवाच्या उजव्या बाजूला ठेवायचा, म्हणजे आपल्या डाव्या हाताला. तुपाचा तेलाचा दिवा डाव्या बाजूला आणि तुपाचा दिवा उजव्या हाताला आपल्याला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. यानंतर आपण जी देवांना फुलं वाहतो ती बघा, आपण फुलं जे वाहतो ना ही फुलं सुकल्यानंतर ती कधीही आपल्या घरामध्ये ठेवू नये, ठे म्हणजे ठेवायची नाही, ती लगेच आपल्याला विसर्जित करायला पाहिजे. तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा तुमच्या झा झाडामध्ये कुंडी किंवा फ तुम्ही ही म्हणजे खड्डा वगैरे असेल तर तिथं पुरू शकता. म्हणजे बघा याचं निर्माल्य होतं, पण हे योग्य ठिकाणी त्यांची विल्हेवाट देखील लावल लावायला पाहिजे. अशी देवांची आपण आपल्या क आपल्या देवाची फुले कचऱ्यात किंवा कुठे टाकायची नाही, कोणाच्या पायाखाली येऊ द्यायची नाही आणि आजूबाजूला सुद्धा फेकायची नाही, त्यामुळे आपल्यालाच दोष लागतात. असं हे देवाच्या बाबतीत जेवढ्या गोष्टी जेवढ्या वस्तू असतील तेवढ्या आपण गोष्टीच्या बाबतीत आपण हे पवित्र राखायचं आहे. अशी ही फुलं तुम्ही घरात साठवून ठेवू नका किंवा आजूबाजूला कुठेही कधीही फेकू नका. थोड्या थोड्याशा आपला म्हणजे थोडा आपल्याला वेळ लागतो, पण ती आपण व्यवस्थित क करायचं करायला पाहिजे. जिथल्या तिथं ते आपल्याला ठेवायचं आहे.
नाही.
यानंतर बघा, आपण जे हळदी कुंकू देवांना लावतो, आता प्रत्येक देवांना हळदी कुंकू लावायचं असतं. मी तर नाही लावत, पण बघा तुम्ही देवाच्या मूर्तीला हळ कुंकू लावू शक कुंकू लावू शकता. आपण देवघरात जर का दत्ताची मूर्ती असेल तर त्यांना अष्टगंध लावायला पाहिजे. तुमच्याकडे जर भगवान शंकराची पिंड असेल तर आपल्याकडे शिवपिंड असेल तर कधीही चुकूनही आपल्याला हळदी कुंकू लावायचं नाही.
అక్కకు బట్టలు నేను కట్టుకునేటి బస్ బట్టలు వేసుకునేటి నేనా అయినా జాగా.
त्यामुळे भगवान शंकर क्रोधित होतात आणि आपल्याला कळत नकळत यांचे क्रोध आपल्याला यांचे दुष्परिणाम हे भोगावे लागतात. आपल्याला भगवान शिवशंकराची पिंड असेल तर तुम्हाला त्यांना भस्म लावायचं आहे. आपल्याकडे विठ्ठल रखुमाईची मूर्ती असेल तर त्यांना अष्टगंध लावायचा आहे. रुक्माईला रुक्मिणीला हळदी कुंकू लावायचं आहे. आणि असे छोट्या छोट्या गोष्टी आहेत जे गोष्टींचं पालन करणे आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. स्वामी समर्थांची मूर्ती असू द्या, त्यांना देखील आपण हळदी कुंकू हे कधी लावायचं नाही, त्यांना देखील आपण अष्टगंधच लावायचं आहे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत, या गोष्टीचे पालन केल्याने आपल्या घरात देव देवघरामध्ये आपल्याला ह्या गोष्टी पालन करायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपण धूप अगरबत्ती लावतो. आता राहिली आहे शिल्लक, म्हणजे जी उरलेली आहे असते ती राख. आता ही राखसुद्धा काही जण काय करतात, झाडू मारताना सुपलीत भरून ते कचऱ्यात टाकतात. तसं कधी करायचं नाही. ही जी राख आहे ती आपल्याला धूप लावलेली जी राख आहे ती तुम्ही एका ठिकाणी गोळा करा किंवा तुमच्याकडे जर एखादं झाड असेल तर ती कुंडी कुंडीमध्ये तुम्ही टाकू शकता. बघा, याचा उपयोग खत म्हणून देखील होतो आणि याची योग्य ते विल्हेवाट लावल्या जाते. यामुळे
చెట్టుకి బియ్యం చెట్టుకి వేయాలనా?
यामुळे आपल्याला दोषही लागत नसतात. अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्याकडून कळत नकळत चुका होत असतात, यामुळे यांचे दोष आपल्याला कधीही लागत नाही. त्याचप्रमाणे बघा, देवांना कधीही शिळी फुलं आपल्याला अर्पण करायची नाही आहेत. आता ते आता काही वेळेस काय होतं, आपण फुलं आणतो, ती फ्रीजमध्ये ठेवतो, दुसऱ्या दिवशी ती वाहतो, असं चालतं. पण बघा, सुकलेली जी फुलं असतात ती आपण कधी देवाला अर्पण करायची नसतात. त्याप्रमाणे आपल्याकडून फुलं जर का जमिनीवर पडलेले असतात ती फुलं बी आपल्याला कधी देवाला व्हायचे नाहीत. ती फुलं तुम्ही कधी तुम्ही बाजूला टाकून देऊ शकता. त्याचबरोबर तुटलेली खराब झालेली फुलं, वास घेतलेली फुलं देवाला चुकूनही अर्पण करू नका. कारण बघा, काही ठिकाणी असं करतात की लहान मुलं फुलां फुलं आणली की त्या फुलांचा वास घेतात. खूप सवय असते लहान मुलांना. आपणही आपणही कधी कधी तसं करतो, पण ही फुलं आपण देवांना वाहतो तर आपल्याला त्याचा दोष लागतात. असं कधीही तुम्ही करू नका. फुलं वाहताना ती हा ती हातात घेऊन कधी वाहायची नसतात. आपल्याला फुले ताटलीत घ्यायची आहेत, एका प्लेटमध्ये घ्या आणि त्यानंतर ती एक एक करून सर्व देवांना फुलं वाहायची आहेत. तर अशा प्रकारे बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत की त्या आपल्याला कळत नकळत आपल्या घ आपल्याकडून ह्या चुका घडत असतात आणि त्यामुळे यांचे दोष आपल्यालाही लागत असतात.
तुम्ही देवघरामध्ये जो दिवा लावतो तो तुम्हाला दिवा कधी जमिनीवर ठेवायचा नसतो. मग तो दिवा कसा लावायचा तर बघा, जेव्हा आपण दिवा देवासाठी लावत असतो आणि तो जमिनीवर ठेवतो तो दिवा जमिनीला अर्पित होतो. त्यामुळे दिवा आपण दिवा आपल्याला ने ठेवताना खाली एक छोटीशी प्लेट ठेवा आणि मग तो दिवा देवांना लावू शकता. तसेच थोड्या तसेच तुम्हाला देवघरामध्ये माचीस काळीपेटी ही कधी ठेवायची नाही. आपण काय करतो, दिवा लावतो आणि काळीपेटी तिथेच ठेवतो, पण ही चूक आपण कधीही करू नका. असे केल्याने आपल्याला दोष लागू शकतात. काळीपेटी देवघरामध्ये किंवा देवघराच्या खाली जो ड्रॉवर असतो तिथे काळीपेटी ठेवू नये. आपण दिवा लावला असेल तर काळीपेटी उचलून साईडला ठेवावी, त्यामुळे सुद्धा आपल्या घरात दोष निर्माण.